नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय वृश्चिक राशीसाठी जून महिना कसा असेल. मित्रांनो, काही बाबतीत अतिशय उत्कृष्ट परिणाम तुम्हाला मिळणार आहेत, परंतु काही बाबतीत तुम्हाला सावधान राहायचं आहे. विनाकारण कोणाशी पण वाद करण्याचा फंदात पडू नका, अन्यथा हा महिना तुम्हाला त्रासदायक जाऊ शकतो. चांगली सफल होण्याची वेळ म्हणजे यश पदरी पाडून घेण्याची वेळ या महिन्यात तुम्हाला मिळणार आहे आणि ती तुम्ही पूर्णपणे डोक्याचा वापर करून ती पदरात पाडून घ्यायची. व्यवसायामध्ये तुमच्या जर एकापेक्षा जास्त भागीदार असतील तर कदाचित व्यवसायातील भागीदाराकडून तुम्हाला धोका किंवा त्रास होण्याची संभावना आहे, त्यामुळे तुम्ही सावध राहायचे आहे. तुमचे जे विरोधक आहेत ते तुमच्या विरोधात पूर्णपणे जाऊ शकतात. नोकर वर्गांना जे आहेत, नोकरीदार वर्ग जो आहे त्यांना नवीन आशा घेऊन आलेला हा महिना आहे. प्रमोशन किंवा पगारवाढ किंवा तुम्हाला अपेक्षित असलेल्या ठिकाणी बदली या ठिकाणी होऊ शकते. त्याचबरोबर थोडासा मानसिक तणाव आहे. प्रेमसंबंध चांगले आहेत. सुखाचे क्षण तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळणार आहेत. प्रेमात तुमची काहीही करण्याची तयारी असणार आहे जोडीदारातून, परंतु तुम्ही प्रेम करत असलेल्या जोडीदारावर कडून हवा तसा रिस्पॉन्स किंवा परतावा ज्याला बोलतो आपण तसा मिळणार नाही. वैवाहिक जीवनात थोडेफार वाद आहेत, परंतु प्रेम हे वृद्धिंगत होताना दिसणार आहे. थोड्याफार तक्रारी असू शकतात. शक्यतो वादविवादापासून या महिन्यात तुम्ही दूर राहायचे. प्रेमविवाहाचे योग, जे विवाह इच्छुक मंडळी आहेत त्यांना प्रेमविवाहाचे योग आहेत, विवाहाचे योग आहेत. आजारपणं थोडीशी आहेत, विरोधक तुम्हाला त्रास देऊ शकतात. विद्यार्थ्यांना थोड्याशा अडचणी आहेत, परंतु चांगलं प्रदर्शन विद्यार्थी करू शकतात मेहनत घेतली तर. लांबचा प्रवास आहे आणि त्यातून खर्च आहे. आता पर्टिक्युलरली जर कार्यक्षेत्राबद्दल बोलाल तर अनुकूल असा महिना आहे. अनेक बाबतीमध्ये चांगला हा महिना आहे. पगारवाढ, प्रमोशन, तुमच्या कामाचं कौतुक, तुमच्या कामाचं शाबासकी तुम्हाला मिळू शकते. वरिष्ठांकडून लाभ आहे, सहकाऱ्यांकडून पूर्णपणे सहयोग आहे. विरोधकांकडून थोडासा त्रास होऊ शकतो. 15 जून नंतर तुम्हाला थोडंसं सावध राहायचं आहे, कारण कामात चुका होणे किंवा कॉन्सन्ट्रेशन न होणे अशासारखे गोष्टी तुमच्याबरोबर होऊ शकतात. तर लक्ष देऊन काम करायचे आणि पूर्णपणे फोकस किंवा कॉन्सन्ट्रेटेड राहून जर तुम्ही काम केलं तर व्यवस्थित तुम्हाला रिटर्न्स मिळतील. मेहनतीने सफल होण्याचा हा महिना आहे. सहकारी तुमचे अनुकूल असतील, त्यात काही वाद नाही. सहकारी तुम्हाला मदतसुद्धा करणार आहेत, परंतु तुमच्या मागे कुठेतरी ते तुमच्या पाठीमागे काटं कारस्थान किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात, परंतु तुमचं त्याच्यातून काहीही बिघडणार नाही आहे. व्यवसायामध्ये प्रगती आहे, नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. व्यवसायामध्ये व्यवसायाचा विस्तार जर तुम्ही करत असाल, विचार करत असाल तर तो व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. नवीन व्यवसायामध्ये तुमची नवीन भागीदारी होऊ शकते. एकापेक्षा जास्त व्यवसाय करण्याकडे तुमचा कल असणार आहे आणि त्याबरोबर त्या प्रत्येक व्यवसायातून तुम्हाला कुठेतरी चांगले उत्पन्न पदरी पाडून घेता येणार आहे.
प्रत्येक क्षेत्रातून म्हणजे लाभ घेऊन आलेला हा महिना आहे. सरकारी क्षेत्राशी निगडीत तुम्ही जर व्यवसाय करत असाल काही तर त्यातून तुम्हाला लाभ होणार आहे. उत्तरार्ध थोडासा कमजोर आहे, कुठेतरी कायदेशीर अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागू शकतं. दुसरं असं की व्यवसायामध्ये तुम्ही कुठेही चोरी करण्याचा प्रयत्न करू नका, शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा त्रासदायक होऊ शकतं. दुसरं असं की आर्थिक बाबतीमध्ये हा महिना मध्यम उत्पन्न घेऊन आलेला आहे. आर्थिक बाबतीमध्ये इन्कम पूर्ण महिनाभर आहे, परंतु सलग असं व्यवस्थितशीर मध्यम दर्जाचं उत्पन्न आहे. कुठे तुम्हाला आर्थिक चिंता नाही आहे. आर्थिक स्थिती पूर्णपणे अनुकूल असणार आहे. खर्च वाढणार आहे. पैशाचं थोडंसं नियोजन जर केलं तर हा महिना अतिशय चांगला जाऊ शकतो. शॉर्टकट मारू नका, मगाशीच मी सांगितलं. प्रत्येक ठिकाणी गुंतवणूक करताना सल्ला घेऊन आणि डोक्याचा वापर करून तुम्ही या महिन्यात गुंतवणूक करायची आहे. आता पाहूया आरोग्य. उतार चढाव आहेत, पोटाचे आजार आहेत, पचनशक्ती तुमची या महिन्यात कमी असणार आहे, रोगप्रतिकार शक्ती कमी असणार आहे. त्यामुळे कुठेतरी वातावरणामधील जे बदल होत आहेत त्या वातावरणातील बदलांमुळे तुम्हाला कुठेतरी आजारपणा येऊ शकतात. 12, 14, 15 ह्या 3 तारखांना तुम्ही स्पेशली सावधान राहायचं आहे. त्याच्यामधून तुम्हाला आजार ह्या 3 तारखांमध्ये होऊ शकतात. चुकीचे पदार्थ जे आहेत ते खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. प्रेम आणि वैवाहिक बाबतीमध्ये संमिश्र परिणाम आहे. जोडीदार काही बाबतीत तुमच्या असहमत असणार आहेत, तुमची मतं कदाचित त्यांना पटणार नाही आहेत, परंतु एकमेकांमध्ये बांधिलकी आणि प्रेम हे व्यवस्थितशीर असणार आहे. प्रेमात तुमची काही करण्याची तयारी असणार आहे. जोडीदाराला समजून सांगण्याची तुमची तयारी असणार आहे आणि तुमचे जोडीदार हे हळूहळू समजतील. चांगल्या ठिकाणी त्यांना फिरायला तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा जेवायला जाऊ शकता, हॉटेलिंग करू शकता किंवा डेटिंग करू शकता. या सर्व गोष्टीतून तुमचं जे प्रेम आहे हे दिवसेंदिवस वृद्धिंगत होणार आहे. एकमेकांना तुमचे जे जोडीदार असतील, वैवाहिक जोडीदार जे असतील तुमचे, ते तुमच्या खांद्याला खांदा लावून पूर्णपणे जबाबदाऱ्या पार पाडताना या ठिकाणी दिसणार आहेत. तुमच्या मनातील व्यथा या जोडीदाराबरोबर तुम्ही शेअर करू शकता, त्यामुळे तुमची आयुष्य हे सुंदर होण्याकडे कल असणार आहे. उत्तरार्धामध्ये चांगली स्थिती आहे. सासरवाडीमध्ये तुमच्या कदाचित शुभकार्य होऊ शकतं. विवाह योग्य मंडळींचे विवाह ठरू शकतात. विवाहासाठी हा चांगला महिना आहे. परिवाराच्या बाबतीमध्ये मध्यम महिना आहे. परिवार सामंजस्य राहणार आहे. परिवारामध्ये अनुकूल महिना आहे. एखाद्याचा परिवारामध्ये तुमच्या शुभ कार्य म्हणजे विवाह वगैरे होऊ शकतो. संततीकडून तुमची शैक्षणिक किंवा इतर ठिकाणी कुठेतरी प्रगती होईल आणि त्यातून तुम्हाला संतती खुशखबरी देऊ शकते. परिवारामध्ये भाऊ आणि बहीण हे जे तुमचे असतील ते तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहेत. तुम्ही कामामध्ये जर जास्त व्यस्त असल्यामुळे कुठेतरी परिवाराला तुमचा वेळ हा कमी पडणार आहे. आता पाहूया उपाय काय आहेत ते. दुर्गा मातेची तुम्ही उपासना करायची. बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही जर दर्शन घेऊन प्रसाद ग्रहण करायचा आहे. मंगळवारी लहान मुलांना गूळ आणि चणे हे जर तुम्ही खाऊ घातले तर तुम्हाला हा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.